नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडीओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन.
विविध मागण्यासाठी बहुजन पॅन्थरचे नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. एकोणतीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान नांदेड रेल्वे स्टेशन येथे हरवलेले, पळविलेले व्यक्ती, अनोळखी मृतदेहांचे छायाचित्र व बेवारस वाहनांचे प्रदर्शन. खतगावात महामानवांच्या विचारांच्या सप्ताहाला जनतेचा प्रतिसाद.
आता बातमीपत्र विस्ताराने.
सगरोळी येथून जवळच असलेल्या खतगाव येथील गणेश मंडळाने यावर्षी गावात आगळावेगळा पायंडा रचत कीर्तन, प्रवचन, भजन याऐवजी महामानवांचे विचार, त्यांचे चारित्र्य समाजाला समजावे या उद्देशाने श्री प्रतिष्ठापना ते विसर्जन या काळात महामानवांच्या सप्ताहाचे आयोजन करून या भागातील जनतेला सामाजिक बांधिलकीचा संदेश दिला आहे. हा अभिनव उपक्रम महाराष्ट्रात पहिल्यांदाच असल्याने महामंडळाचे सर्वत्र कौतुक होत आहे. खतगावमध्ये एकोणीसशे बहात्तर पासून एक गाव एक गणपती हा आस्थागायक उपक्रम राबविला जात आहे. या काळात गजानन गणेश मंडळाच्या वतीने दरवर्षी विविध कार्यक्रम व उपक्रम राबविले जातात. त्याच अनुषंगाने काळाची गरज लक्षात घेऊन वाचणारी संस्कृती लोप पावत चालली आहे. वाचणारी संस्कृती लोप पावत नाचणारी संस्कृती उदयास येत आहे. भविष्यात युवा पिढीला महापुरुषांचे विचार रुजवावे म्हणून या गावचे तरुण तडफदार युवा नेतृत्व रवी पाटील खतगावकर यांची प्रेरणा व संकल्पना तसेच बाळासाहेब पाटील खतगावकर यांचे अमोल मार्गदर्शनाखाली दिनांक एकोणीस सप्टेंबर ते सत्तावीस सप्टेंबर या कालावधीत एकोणीस रोजी संतांचे भारूड गवळणी, वीस रोजी राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शिवा कांबळे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व अण्णाभाऊ साठे यांचे सामाजिक विचारावर प्रबोधन केले. एकवीस सप्टेंबर रोजी मराठवाडा युवा वक्ता पारितोषिके विजेते प्राध्यापक शंकर राठोड यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे मानवतावादी विचार याविषयी, तर दिनांक बावीस सप्टेंबर रोजी प्राध्यापक डॉक्टर यशपाल भिंगे यांनी लोकमाता अहिल्याबाई होळकर यांच्या स्वप्नातील स्वराज्याची संकल्पना याविषयी, तर तेवीस रोजी ग्रामीण कवी बालाजी पेटेकर यांनी माता जिजाऊ सावित्रीबाई फुले यांच्या कवितांचे प्रगट वाचन, चोवीस रोजी मराठवाडा अध्यक्ष शिवा संघटना विठ्ठलराव ताकबिडे यांनी महात्मा बसवेश्वरांचे समतावादी विचार, पंचवीस सप्टेंबर रोजी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्वामी यांनी संत गाडगेबाबा यांची ग्रामस्वच्छता याविषयी, तर सव्वीस सप्टेंबर रोजी संजय भुरे यांनी संत तुकडोबांची विचारवाणी अशा विविध महापुरुषांच्या जीवनावर आधारित हा विचारांचा सप्ताह मोठ्या उत्साहात या गणेश मंडळाने साजरा केला आहे. हे विचार ऐकण्यासाठी परिसरातील खतगाव, केसराळी, रामपूर, आदमपूर आदी ठिकाणाहून ग्रामस्थ मोठ्या संख्येने आले होते. शिवाय गजानन गणेश मंडळाने शालेय विद्यार्थ्यांसाठी रांगोळी, कॅरम, बॅडमिंटन, टेनिस स्पर्धेचे आयोजन केले. तसेच श्रमदानाच्या माध्यमातून गावातील नाले, रस्ते साफसफाई व हागणदारी मुक्तीचा संदेश दिला. पर्यावरणासाठी रोपवाटिका, फावडे, टोपले इत्यादी ग्रामपंचायतीस भेट दिली. तर गावातील वारकरी संप्रदायांनी भजनी साहित्य देण्यात आले. तसेच गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले.
सगळ्या गावातल्या नऊ तरुणांनी मिळून अशी संकल्पना केली व त्यांनी येत्या दोन तीन दिवसाखालीच अशी संकल्पना मांडण्या म्हणजे गणपती बसण्याच्या आधी ठरवलं आणि ते संकल्पना आज एवढ्या मोठ्याने रूपाला आली की आज मागचे दोन तीन दिवस सलग आमच्या गावामध्ये कार्यक्रम होत आहेत. त्या प्रत्येक कार्यक्रमाला रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत माय माऊली वगैरे लेकरं बाळ सगळेजण मिळून गावामध्ये एक हजार दोन हजारच्या संख्येने उपस्थित असून मंत्रमुग्धपणे ऐकत आहेत सगळ्या कार्यक्रमाला एकदम व्यवस्थित. असंच पुढेही आज शिवाजी महाराजांच्या चरित्रावर विशेष आपले एक प्राध्यापक राठोड सर म्हणून आहेत, त्यांच्यावर त्यांनी आज जीवनचरित्राबद्दल माहिती देणार आहेत. उद्या.
विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्या सूचनेवरून एकोणतीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान रेल्वे स्टेशन नांदेड येथे मराठवाड्यातील औरंगाबाद, ग्रामीण, जालना, बीड, उस्मानाबाद, हिंगोली, परभणी व लातूर या जिल्ह्यातील हरवलेले, पळविलेले व्यक्ती, अनोळखी मृतदेहांचे छायाचित्र व बेवारस वाहनांचे विशेष ओळख प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. प्रत्येक जिल्ह्यातील अनोळखी मृतदेह, हरवलेले व पळवलेले व्यक्ती तसेच बेवारस वाहनांची माहिती संग्रहित करून जनतेस ते पाहण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकांनी या प्रदर्शनाला भेट देऊन सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत.
विविध मागण्यासाठी आज बहुजन पॅन्थरने नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. यामध्ये यांच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की गोसावी समाजाच्या दफनभूमीत मृतांच्या समाधीवरून ट्रक नेणाऱ्या गुत्तेदार गणपत मोरगे यांच्यावर अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल करा. शालेय पोषण आहार गैरव्यवहार प्रकरणी संबंधित अधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल करा. स्टेट बँक ऑफ हैदराबाद शाखा मुदखेड यांनी विविध योजनेच्या कर्जाचे वाटप न केल्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करा. वाळू चोरांवर गुन्हा दाखल करा.
गैरप्रकारे मनपा अधिकारी यांनी भाडेतत्वावर गाडी लावून लाखोचा गैरव्यवहार केला, त्यामधील लेखापरीक्षक व यांत्रिकी विभाग यांच्यावर कारवाई करा. सांगवी नांदेड येथील रॉकेल भ्रष्टाचाराची चौकशी करून खंडित पुरवठा सुरळीत करणे या मागण्यासाठी पवन दिगंबर गिरी हे उपोषणास बसले आहेत. तसेच विविध मागण्याचे माननीय पोलीस अधीक्षक नांदेड, उपविभागीय पोलीस अधीक्षक, पोलीस निरीक्षक वजिराबाद यांना निवेदनही देण्यात आले आहे.
म- मुखेड ते मॅनेजर साहेब माझ्या म, लोन प्रकरणात टाळाटाळ करत आहेत. लोन अ, मंजूर झालेलं असताना पण ते देत नाहीत, ते टाळाटाळ करत आहेत. सबसिडी चेक वगैरे सगळे जमा झालेलं आहे, तरी एक वर्ष झालं भेटलं नाही, तरी त्यामुळे मी उपोषणाला बसलेला आहे.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
विविध मागण्यासाठी बहुजन पॅन्थरचे नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. एकोणतीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान नांदेड रेल्वे स्टेशन येथे हरवलेले, पळविलेले व्यक्ती, अनोळखी मृतदेहांचे छायाचित्र व बेवारस वाहनांचे प्रदर्शन. खतगावात महामानवांच्या विचारांच्या सप्ताहाला जनतेचा प्रतिसाद.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.